पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने श्री संत तनपुरे महाराज मठाच्या लगत भव्य असे नामसंकीर्तन सभागृह बांधण्यात येत आहे. जून दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आलेल्या या नामसंकीर्तन सभागृहाचे बाह्य बांधकाम पूर्ण झाले असून अंतर्गत सजावट, वातानुकूलन, एरिया डेव्हलपमेंट आदी कामे सुरू आहेत. तब्बल सहा वर्षे झाली तरी सभागृहाचे काम अद्यापही अपूर्ण असल्याने शासनाने सभागृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून त्यांचे लोकार्पण करावे अशी मागणी वारकरी संप्रदायातील महाराज मंडळी व पंढरीतील स्थानिक नाटक कलावंतांनी केली आहे. तीर्थक्षेत्र पंढरपूरमध्ये वारकऱ्यांच्या भजन कीर्तनासाठी व नाट्य कलावंतांना आपली कला सादर करण्यासाठी एक अद्ययावत सभागृह असावे यासाठी आमदार माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रयत्नातून तत्कालीन अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी खास बाब म्हणून सुमारे चाळीस कोटी रुपये खर्चाच्या नामसंकीर्तन सभागृहाला मंजुरी दिली होती. पहिल्या टप्प्यात सुमारे सत्तावीस कोटी रुपये खर्च करून संपूर्ण बाह्य बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. तदनंतर सुमारे सव्वीस कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाकडून प्राप्त झाला असून दुसऱ्या टप्प्यातील सभागृहाचे दगडी संरक्षण भिंत, दगडी प्रवेशद्वार, अंतर्गत विद्युतीकरण, अग्निरोधक यंत्रणा, अत्याधुनिक ध्वनी यंत्रणा, परिसरात आकर्षक कारंजे, अंतर्गत सीलिंग सजावट, फ्लोअरिंग, अंतर्गत सिमेंट काँक्रीटचे रस्ते, गार्डनिंग, लँडस्केपिंग या कामांपैकी काही कामे सुरू करण्यात आली आहेत. तब्बल सहा वर्षे झाले तरी सभागृहाचे काम अपूर्ण असल्याने शासनाकडे नामसंकीर्तन सभागृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून त्यांचे लोकार्पण करावे अशी मागणी महाराज मंडळी व नाटक कलावंतांनी माध्यमांशी बोलताना दिली.